हे बघा, घाबरायचं काय कारण नाही एवढं. जे होईन ते एवढं काठाला यायचं नाही. हो भाऊ दोन चार हानीन, पण त्यावेळेस त्यांना समजून सांगायचं आमचं प्रेम आहे, आम्ही शेवटपर्यंत कडाला नेऊ, भ्यायचं नाही.
अरे पण ते कशाच नाही ऐकणार रे.
आ- पळून जाणं हा शेवटचा पर्याय नाही ऋषी, ऐकून घे. ते- त्यांच्या घरची इज्जत आहे ना, मागं पुढं त्यांचं बघणार आहे ना कोणतरी. काय करीन आपण एकांतात बोलिलंय ना, दोन टोके खाईन, पण आपल्याला जे करायचं ते करायचं, आपण ठरलंय ना आधी. पण आधी सांगून बघायचं, कळलं? येते ना ते आता, घाबरायचं कारण नाही. काय असेल त्यांना स्पष्ट बोलायचं, ओळख कशी झाली काय विचारते, अजिबात भ्यायचं नाही. हा
तो आहे म्हणून नाही तर मग काय.
काय त्यांना नाही वाटत त्यांची बहीण आहे, त्यामुळे आता बोलायचं. बळलं साक्षी, कळलं?
हो.
हो, तू जर पलटी हाणली तर त्याचं लय अवघड होईल, त्यामुळे तुला खंबीर उभं राहणं गरजेचं आहे. हाय का तुझी तयारी तशी?
हो.
धडा धडा बोलायचं. मीच बोलवले तुम्हाला, मी नितीन आहे. हो, आता हे प्रेम करतात एकमेकांवर. हे म्हणत होते पळून जायचं, मी म्हणलं आधी त्यांच्या भ- भावाला बोलू, काय असेल ते तुमच्याशी बोला. इतक्या काटाला नाही तुम्ही ते जबरदस्ती लग्न करताय म्हणे, तुला सोयरी का आणताय, आता लग्न करायचं म्हणले म्हणून म्हटलं.
नाही नाही, आम्ही एवढं सोयरीके आणतोय ते ह्याच्यासाठी कॅन्सल करत होती काय तू मग? हा, आम्ही याच्या त्याच्या हातापाया
सांग ना तुला काय मागाशी म्हणलं, सांग की काय असेल ती.
आम्ही किती जणांच्या हातापाया पडतोय, काय करतोय? हा, माणसं सांगून आम्हाला स्थळ आता ती.
आणि जबरदस्ती म्हणजे चांगलं बघतोय मागचं पुढचं तवाच आम्ही बांधतोय ना स्थळ. का असं उठसूट कुणाला पण म्हणतोय करा आमच्या पोरी बरोबर लग्न?
मला आवडतं ह्याच्यासोबत लग्न करायचंय मला.
म्हणजे पळून जायची तयारी झाली ती काय बरं?
ती जीव देईन आणि ती म्हणायची म्हणा.
जीव
जीव देईन
हम्म.
आणि ह्याच्यासाठी? आणि आम्ही काय केलं इतके दिवस तुझ्यासाठी? आम्ही वाढवली, मोठी केली, तुला जीव द्यायसाठी मोठी केली का? आणि ह्याच्याशी लग्न करायचं होय तुला?
हो.
काय करते?
ती काय काय करेना, मला करायचं त्यासोबतच.
काय का करणं म्हणजे तुला माहिती नसेल काय करते ती. पोरग कमवतंय किती, त्याचं बॅकग्राऊंड काय आहे, घरची परिस्थिती काय आहे, आईबाप कसे आहेत, माहिती काढायला लागती. कळतं का तुला काय थोडंफार?
काय गरज नाही माहिती काढण्याची मला.
सगळं तर चांगलं आहे.
ए तुझ्याशी नाही बोलत आहे मी. आले लाळ पुशा कुठनं.
तिला बोलून दे, ती ती भाऊ बहीण बघून घेते. तिला आज मी मगाशीच म्हणलंय ठामपणे सांगायचे.
मला ह्याच्यासोबत लग्न करायचं बास, मला एवढं तर मी जीव देईन नाही तर.
का
जीव देशील?
हो.
एवढा जीव वर आलाय का तुझा? जीव देशील? अहो जीव द्यायचा तर दुसऱ्या गोष्टींसाठी द्या, ह्या असल्या फालतू गोष्टींना.
माणसाने करिअर बघावं, अख्खं आयुष्य पडलंय पुढं, लग्न झालं म्हणजे सगळं का?
नाही मला करिअर करायचं.
जीव जाईपर्यंत अभ्यास कर ना, किती मोठी I S होशील, डॉक्टर होशील.
नाही मला व्हायचं.
नाही व्हायचं मग ती सगळी येडी आहेत, तुम्ही प्रेम करणारी शानी का?
नाही व्हायचं.
मग का घरात धुणं भांडी करायची काय लग्न करून?
हो. ती करीन माझी, मी बघीन ती पुढचं.
एवढ
दादा तो नीट सांगते ना तर मी जीव देईन नाही तर रोख.
काय करशील? ए ए, अरे ते बाटली
मी तुम्हाला काय म्हणलं,
अहो
सरक.
जीव ठेव येडे की आली काय तेव्हा का मी तुम्हाला आधी काय सांगितलंय, ही इथपर्यंत आलेले त्यांचं
अरे ती बाटली बाटली घे त्याच्या हातून पहिली.
बावळाटासारखं काय लावलंय?
बावट.
लग्न नाही केलं म्हणजे उदीन.
अहो तुम्ही समजून घ्या राव, तुम्ही काय त्यांना होणे त्यांच्या मनाने तुम्ही काय काय जाणार आहे?
अहो त्यांना एकुलती एक बहीण आहे, ते काहीतरी विचार करतात ना.
तीच जर तुम्ही नाही राहिली कशासाठी मिली, उद्या काय झालं तर तुम्ही काय बघणार आहे? तुम्ही तुम्हाला समजतंय का विषय? हे हुल्लड वयातलं प्रेम आहे, पण कसं असेल ना ती सोडित नाही एकमेक. तुम्ही जेवढं ताणताना ना तेवढं जास्त त्रास होईल.
अहो हा अल्लड वयातलं प्रेम आहे ते कळतंय, मग तेच कळत नाही त्यांना. प्रेम बरोबरच्या चुकीच्या माणसावर केलंय का बरोबर, तेवढी अक्कल तर पाहिजे ना.
मग त्यांचं ते भोगते ना, त्यांना ते भोग
माझे मी बघून घेईन ती, माझी मी पुढचं बघून घेईन.
शेवटी आम्हाला निस्तारायचंय, तुम्हाला नाही.
तुमच्यापाशी येत नाही मी पुन्हा, इथून पुढे येत नाही तुमच्या घरी.
एक मिनिट, तिचं ती निस्तरणार आहे ना. एक काम करा, तुमचं म्हणणं आहे ना, तुम्हाला तुम्ही जाणता माणूस आहे इथं.
ह्याच्यापेक्षा तर चांगलंच आहे ना.
नाही तुम्ही जाणता माणूस आहे, तुमच्या साक्षीला सांगतो इथे, यांना काय करायचंय ते करू द्या.
हा हा तुम्ही फक्त तुमच्या पद्धतीने व्यवस्थित झोप, तुम्ही ना एकदम थोडं शंभर माणसात लग्न लावून द्या. पण माझं काय म्हणणं आहे, तुमची थुतू करून घेऊ नका. ह्यांना बी डोळ्यासमोर तुम्ही असं जमवलंय, हा गॅरेज कुणी पाहुणा रावळा म्हणलं तरी म्हणा खपून घ्या, पण मरण्यापेक्षा हे चांगला पर्याय तुम्हाला.
आम्ही रजिस्टर लग्न लावणार आहे फक्त यांचं.
हा तेवढं सुद्धा चालेल, जमन तुम्हाला?
दोन साक्षीदार आणणार,
हो हो
जमन का?
दोन साक्षीदार आणणार आणि कोर्टात लग्न लावणार. उद्या काय बरं वाईट झालं तर तिकडं नोंद झालेली आहे, पोलिसांनी बघून घ्या त्यांना.
हो
आणि लग्न झाल्यानंतर तुमचं तुम्ही बघायचं, आमचा संबंध नाही. तुम्ही लय म्हणता ना, मी आम्ही आमचं निस्तारू, तुमचं तुम्ही निस्तारा.
हो.
बरं आता हानमार काय करू नका, व्यवस्थित घेऊन जा.
जोपर्यंत खांद्यावर येत नाही तोपर्यंत कळणार नाही.
एक सरळ सरळ यांच्या वडिलांना त्यांना घेऊन येतो, जातो यांच्यावर. आता काय केलं तर बघू आपण, काय करू नका त्यांना.
काय केलं म्हणजे आमची बी पोरगीच आहे ना.
हा जा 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 त्यांच्याबरोबर जा, देऊ नको.
चला.
चलो पुढे आलो मी.
काय चुकलं असलं होत असतं, काय विषय नाही. चल
नाही पण पोरांची मजल कुठपर्यंत गेली?
होतं आता ह्या वयात आपण नाही समजून घ्यायचं घ्यायचं कोणी.
तुम्ही पण याला साक्षीला आहे बरं का, उद्या काय झालं बरं वाईट.
त्याच्यापेक्षा मी तुम्हाला उगाच बोलून घेतलं मग.
हा.
चल.